Hello, good morning everyone, welcome back to channel. आणि आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे. मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आम्ही चाललेलो आहोत Indore ला बाळाला बघण्यासाठी आणि आज आम्ही पोहोचलो फायनल फायनली Indore मध्ये आणि सकाळी साडेपाच वाजता पोहोचलो. बापरे, Indoreची थंडी आपल्या नाशिकपेक्षाही खूप जास्त थंडी होती. आम्ही असा विचारच केला नव्हता की इतकी थंडी असेल. आणि सकाळी उठल्यानंतर फ्रेश आवरून वगैरे झालं, त्यानंतर माझं लक्ष गेलं ह्या सुंदर गार्डनमध्ये. अ, इतकी सुंदर फुलं लाव झाडं लावलेली आहेत आणि आणि असं गार्डन, झाडं, फुलं बघितलं ना की माझं मन इतकं फ्रेश होऊन जातं ना. आणि आजची पण सकाळ बघा इतकी छान झाली. त्यानंतर आम्ही खाली चाललेलोच होतो, तेवढ्यात माझं लक्ष गेलं ह्या सुंदर, अ, शेवंतीच्या फुलांकडे आणि गुलाबाच्या झाडाकडे. इतकी छान फुलं आलेली होती ना. आता आपल्याला ज्या गोष्टींची आवड असते तीच गोष्ट जर आपल्याला इतकी बघायला मिळाली ना तर खूपच आनंद होतो. बाळासोबत ना अद्विकाला इतकं खेळायचं होतं. अद्विकाला असं झालं होतं की मी काय करू, बाळाला मांडीवर घेऊ की कडेवर घेऊ, त्याची पप्पी घेऊ की त्याला काय करू, असं तिला समजतच नव्हतं, कारण इतकं छोटं बाळ तिने पहिल्यांदा बघितलं. मग आम्हाला म्हटले की बाळ झोपलेलं आहे तर मी बाळासाठी अंगाई गीत गाते, म्हणून तिचं अंगाई म्हणणं चालू होतं. काय काय गाणे गात होती, बापरे. हे आम्ही तिला काहीच सांगितलं नाहीये, सगळं ती तिच्या मनानुसारच करत होती. तर इथे पण तिला गाणेच गायचे होते, तिला जितके गाणे येतात ना तेवढे सगळे गाऊन म्हणून दाखवायचे होते. अजून डान्स करून दाखवायचा होता. तिला म्हटलं अगं ते बाळ खूप छोटं आहे, अजून त्याला इतकं काहीच समजत नाही, पण ती तीही छोटीच आहे त्यामुळे तिला इतकं काही हे समज समजत नव्हतं. बस तिला खूप आनंद झालेला होता बाळाला, मामीला भेटून. आणि Indore ला येऊ नये कारण की सगळेजण तिचे खूप लाड करतात आणि फारपासून तिचंच चालू होतं की Indore ला जायचंय, Indoreच्या आबाजींना भेटायचंय, आजीला भेटायचंय, मावशीला भेटायचंय, सगळ्यांना भेटायचं तिचंच चालू होतं.
आणि तीन चार दिवसापासून
तिला Indore ला यायलाही खूप आवडतं आणि त्यातले त्यात बाळ होतं. तर असा खूप वेळ आम्ही छान बाळासोबत घालवला, गप्पा मारल्या, खूप वेळ बसलो. त्यानंतर आम्ही विचार केला की आता बाळाची, अ, झोपेची जेवणाची वेळ आहे, तोपर्यंत आपणही, अ, बसून राहण्यापेक्षा कुठेतरी एक चक्कर मारून येऊया.
लागेल ना, बाऊ होणार ना बाळाला.
म्हणून Indore मध्ये, अ, खूपच, अ, छान असं मंदिर आहे, अन्नपूर्णा मातेचं मंदिर.
हा, बाऊ झाला बाळाला.
मग आम्ही विचार केला की आपण तिथे जाऊन येऊयात.
वा वा.
पण अद्विकाला काही यायचंच नव्हतं, अद्विकाला बाळासोबतच खेळायचं होतं.
हळू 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 हळू. बस आता बस ग पिल्लू. हा बस, व्हेरी गुड. ते झोपलाय का? हा, काय काय केली बाळानी?
Hello, good morning everyone, welcome back to channel. आणि आज आम्ही आहोत आता Indore मध्ये. काल रात्री निघालेलो होतो आणि सकाळी सव्वा पाच वाजताच इथे पोहोचलो. कालचा तर काही पूर्ण शूट केला नाही व्हिडिओ, पण आज सकाळचा आता करते. तर आता ना बाळासोबत थोडा वेळ मस्ती वगैरे केली, घरी थोडा वेळ असाच टाइमपास केला, थोड्या थोड्यासे व्हिडिओज फोटोज काढले बाळासोबत. आणि आता Indore मध्ये आम्ही आलेलो आहोत अन्नपूर्णा माते मंदिराच्या दर्शनाला.
तर इथे मी ना खूप छान छान मंदिर आहे आणि खूप मोठं मंदिर आहे, सुंदर. मी तुम्हाला दाखवते मंदिर पण. बाजूलाच इथे वेद मंदिर पण आहे आणि इकडे आहे अन्नपूर्णा माते मंदिर. बघ बघाय ना,
चप्पल कुठे काढायची?
हे अन्नपूर्णा माता मंदिर. चला चप्पल काढायला, चला चला.
और ये प्लाट प्लाट है ना, जमीन तो कभी ऐसा हो तो इधर का मैं बोल देता हूँ.
किती मस्त आहे
चल इकडे, हात धर माझा, हात धर.
हे बघ. वा,
हे बघ इकडे चप्पल काढू आपण. ये इथं बसू आपण. हे बघ इथं बसू, ये इकडे ये. फिर फिरतात म्हणून
हा फिरतात रिक्षा. हो, उज्जैनला
उज्जैनला फिरायचं असेल ना तर ही आता ही रिक्षा आहे ना, अशा रिक्षा फिरवतात म्हणून.
सगळीकडे पूर्ण फिरवतात, ओल्ड एज वाले जे असतात त्यांचे.
हा.
किती मस्त मंदिर आहे.
चालू वाजली परत.
जय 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 करा. आजी बोलवते, आजी बोलवते. ये इकडे. किती छान दिसत.
चला.
आता आम्ही चाललेलो आहोत गजक घ्यायला. इथले गजक फेमस आहे. हा, ते दिले. ते चॉकलेट आहे का? चॉकलेट नाही, मत दो फिर. ठीक आहे, ये मिक्स डाल दो. हे चांगले वाटतात मला.
मग हेच असतं की ना.
बस. Hi everyone, welcome back to channel. आणि आज आम्ही आलेलो आहोत इंदोरवरनं रिटर्न बाळाला भेटून. आणि इंदोरला खूप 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 थंडी होती, त्यामुळे आम्ही सग आता आज मस्त दिवसभर पूर्ण आराम करणार आहे आणि उद्यापासून मी पुन्हा माझं regular video shoot video upload करणार आहे, म्हणजे नवीन नवीन वेगवेगळे कंटेंट घेऊन. आणि इतकं छान वाटलं बाळाला भेटून, खूप गोड आहे. आणि आद्विकाला तर असं झालं होतं की काय करू, इतकं छोटंसं बाळ तिने पहिल्यांदाच बघितलं आणि इतकं त्याला छान असं सांभाळत होती, हे करत होती, तर खूप छान वाटलं. आणि इंदोरची ही दो एक दिवसाची ट्रिप पण खूप छान झाली. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल अजूनही तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.